नमस्कार, मी शीतल माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत छान असं New collection share करणार आहेत. त्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. मी तुमच्यासोबत अगदी नवनवीन कलेक्शन शेअर करत असते आणि विशेष म्हणजे ह्या सर्व साड्या तुम्हाला मागवताही येणार आहेत. तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट्स करू शकता आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये छान अशा क्वालिटीच्या साड्या तुम्ही घरबसल्या मागवू शकतात. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण ही जी पैठणी बघत आहोत ही पैठणी न्यू लॉन्च झालेली आहेत. यावर तुम्हाला पदराला दिसत असेल डिझाईन ही छान अशी तुतारीची दिलेली आहेत आणि छान असा चंद्रबिंदू यावर दिलेला आहे. तर राजमाता पैठणी म्हणूनही ही पैठणी सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत आणि या साडीमध्ये भरपूर असे कलर्स अवेलेबल झालेले आहेत. या ठिकाणी बघा, रेड कलर हा वेअर केल्यानंतर किती सुरेख दिसत आहे. कपडा क्वालिटी अगदी सॉफ्ट आहेत आणि अगदी सहजपणे तुम्ही वेअर करू शकता अशी ही पैठणी आहेत. तसेच ब्लाऊज पीसलाही छान असं चंद्रकोरचं डिझाईन वर्क केलेलं आहे. आरी वर्कची ही डिझाईन केलेली आहे, त्यामुळे ही पैठणी सध्या खूपच फेमस आहे आणि उठूनही दिसत आहेत. राजमाता पैठणी म्हटलं की सगळेच जण घेणं पसंती करत आहेत. तर तुम्हालाही या शिवरात्रीसाठी, शिवजयंतीसाठी जर राजमाता पैठणी हवी असेल तर तुम्ही नक्कीच ही ऑर्डर करू शकता. अगदी रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला प्रीमियम क्वालिटी मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही ही साडी ऑर्डर करा. कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करू शकता. ऑर्डर कशी करायची त्यावर नक्कीच रिप्लाय दिला जाईल आणि सहजपणे घरबसल्या तुम्ही ही पैठणी मागवू शकता. या ठिकाणी बघा, ऑरेंज कलरही किती सुरेख असा दिसत आहे. विशेष म्हणजे आपण यामध्ये भरपूर असे कलर्स लॉन्च केलेले आहेत. हा येल्लो कलर आहे आणि यावरील ब्लाऊज बघा, तुम्हाला दिसत असेल पूर्ण आरीवर्क केलेला आहे. छान असा चंद्रकोर या ठिकाणी केलेला आहे, त्यामुळे ब्लाऊजचा लुकही खूप उठून दिसत आहेत. आणि हा व्हाईट कलर आणि त्यावर पिंक कलरचं ब्लाऊज दिलेला आहे. ही ऑफ व्हाईट कलरची साडी खरंच खूप सुंदर दिसणार आहे. तर नक्कीच तुम्ही ही साडी घेऊ शकतात. त्यानंतर आपण एक न्यू साडी लॉन्च केली आहे. सध्या राजहंस साडी किंवा गजलक्ष्मी साडी ही खूपच ट्रेंडमध्ये आहे. तर आपण या ठिकाणी राजहंसमध्ये मोठा जरी बुट्टा बनवलेला आहे आणि यावर आपण आरीवर्कचं ब्लाऊज देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यामध्ये आपण अगदी डिफरंट असे कलर्स बनवलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल हे सर्व कलर टू टोनमध्ये येणार आहेत, त्यामुळे साडी वेअर केल्यानंतर खूपच शाईन करणारी आहेत आणि पूर्ण जरी वर्क आहे. रिच क्वालिटीचा कपडा यूज केलेला आहे, त्यामुळे ही साडी वेअर केल्यानंतर अगदी रिच अशी दिसत असते.
त्यानंतर सध्या ट्रेंडमध्ये असलेली पश्मिना सिल्कही आपण लॉन्च केलेली आहे, तीही नवीन डिझाईनमध्ये. सध्या एकच डिझाईन खूपच ट्रेंडमध्ये आहे, पण आपण यामध्ये नवीन डिझाईन आणलेली आहे. तर ही डिझाईन बघा किती छान अशी आहेत आणि यामध्ये आपण भरपूर असे कलर्स आणलेले आहेत. पदराला छान असे टसल्स दिलेले आहेत. त्यानंतर यामध्ये अगदी वेगळे असे कलर कॉन्ट्रास्ट बनवलेले आहेत, त्यामुळे ही साडी वेअर केल्यानंतर छानच दिसते. तसेच ही साडी खूप सॉफ्ट आहेत, अगदी सॉफ्ट सिल्क असा कपडा येतो, सहजपणे तुम्ही वेअर करू शकता आणि जास्त हेवी पण नाही आहे. तुम्ही अगदी लग्न समारंभात जर तुम्हाला अशी छान अशी साडी हवी असेल तर नक्कीच तुम्ही ही साडी ऑर्डर करू शकता. त्यानंतर आपल्याला ऑफ व्हाईट साड्या तर ह्या आवडतच असतात, पण पश्मिना सिल्कमध्ये ऑफ व्हाईट साडी खरंच खूप सुरेख दिसते. यामध्ये बघा किती असे कलर्स अवेलेबल झालेले आहेत. जवळजवळ आपण यामध्ये 7 कलर्स आणलेले आहेत. 7ही कलर अगदी टॉपचे आहेत. ते कलर तुम्ही कुठलाही कलर घेतला तरीही तुम्ही सुरेखच दिसणार आहात आणि कपडा क्वालिटी A1 असल्याने साडीचा लुकही खरंच खूप रिच येतो. तर नक्कीच ही तुम्ही ऑफ व्हाईट कलरची साडी घेऊ शकतात. सॉफ्ट सिल्क असा कपडा येणार आहेत आणि विशेष म्हणजे प्राइसही अगदी रिझनेबल आहेत. तर तुम्हाला ऑर्डर करायची असल्यास कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कमेंट करा. त्यानंतर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. यामध्ये बघा येल्लो कलरही किती छान असा आपण आणलेला आहे. येल्लो कलरमधली पश्मिना खरंच खूप सुंदर दिसते. त्यानंतर आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेली गजलक्ष्मी तसेच राजहंस साडी तर बघितलेलीच आहे, पण या ठिकाणी आपण एक नाचरे मोरा अशी साडी आणलेली आहे. या ठिकाणी बघा मोर कसा पूर्णपणे आहेत आणि त्याचा पिसाराही फुललेला आहे. तर अगदी न्यू कॉन्सेप्ट आपण या साडीमध्ये केलेला आहे आणि ही साडी सध्या तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही, प्रथमच आपण लॉन्च केलेली आहेत आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये. तर तुम्ही राजहंस गजलक्ष्मी साडी जर घेतलेली असेल आणि तुम्हाला त्यातही अजून वेगळी काही डिझाईन हवी असेल तर ही नाचरे मोरा साडी नक्कीच घेऊ शकता. यावर बघा मोर किती छान असा आहे, छान असा पिसारा फुललेला आहे आणि यामध्ये कलर्सही बघा किती सुरेख आहेत आणि त्यावर छान असा जरी बुट्टा दिलेला आहे. अगदी सिंपल सोबर लाईटवेट अशी साडी आहे. छोट्या मोठ्या फंक्शनसाठी तुम्ही दिवसभरही वेअर केली तरीही ती तुम्हाला बिलकुल अशी हेवी वाटणार नाहीत. अगदी लाईटवेट अशी साडी आपण लॉन्च केलेली आहे. त्यानंतर सध्या ही साडी खूपच ट्रेंडमध्ये आहेत. पैठणी म्हणून ताना सिल्क किंवा कलांजली सिल्क म्हणून ओळखली जाणारी साडी आहे. यावर बघा छान असा रिच पदर दिलेला आहे. महाराणी पैठणी पदर म्हणूनही ओळखले जातो. छान असं काठही जरीचे दिलेले आहेत. पूर्ण या ठिकाणी नथबुट्टा दिलेला आहे. तर नथ पैठणी आपण या ठिकाणी आणलेली आहेत. कलरही आपण भरपूर अशी आणलेले आहे. या ठिकाणी मी तुम्हाला कमीच कलर शो केलेले आहेत, पण हवा तो कलर तुम्हाला पाहिजे तो कलर तुम्हाला मिळू शकतो. तर तुम्ही नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करू शकता. अगदी सॉफ्ट सिल्क अशी ही साडी आहे, चापून चोपून बसणारी आहेत आणि कलरही खूप ट्रेंडिंग कलर आपण आणलेले आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल की साडीचा लुक किती सुरेख येणार आहेत वेअर केल्यानंतर. रिच क्वालिटीची साडी असल्याने खरंच साडी ही खूपच सुरेख दिसत आहे. सॉफ्ट कपडा आहे. त्यानंतर ही साडी बघा, यामध्ये तुम्हाला मी व्हिडिओही शेअर केलेला आहे. नथ पैठणी किती सुरेख दिसत आहेत आणि आपल्याला ही साडी विशेष म्हणजे अगदी कमी रेंजमध्ये मिळत आहे. तर तुमच्याकडे नथ पैठणी नसेल तर नक्कीच ही नथ पैठणी ऑर्डर करू शकता. कलर बघा किती सुरेख आहेत. यामध्ये काही साड्यांमध्ये टू टोनचा शेड येतो, त्यामुळे साडी ही खरंच खूप सुरेख दिसते. हा पैठणी कलर बघा किती सुरेख दिसत आहेत. व्हिडिओमध्ये लगेच लक्षात येतं की कपडा क्वालिटी किती रिच क्वालिटीचा आहे. अगदी प्रीमियम क्वालिटी आपण आणत असतो आणि तीही रिजनेबल रेटमध्ये. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही ही साडी घेऊ शकतात. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करू शकता, जेणेकरून त्यांनाही साड्या घेता येतील. त्यानंतर या ठिकाणी बघा, आपण पैठणीमध्ये छान अशी फ्लावरची डिझाईन लॉन्च केलेली आहे. मोरबुट्टा तर पैठणीमध्ये असतोच आणि बऱ्याच पैठण्या झालेल्या आहेत ज्या कॉमन डिझाईन झालेल्या आहेत. या ठिकाणी आपण छान अशी न्यू लॉन्च साडी आणलेली आहे, फ्लावर पैठणी. तर ही पैठणी बघा किती सुरेख आहे. छान असा मध्ये डॉलर बुट्टा दिलेला आहे आणि काठाला पूर्णपणे फ्लावरचं मल्टी कलर वर्क केलेला आहे. पूर्णपणे जरी वर्क आहे, त्यामुळे साडी ही वेअर केल्यानंतर खरंच खूप रिच लुक येतं आणि सॉफ्ट बनारसी सिल्क असा कपडा आहे. प्रीमियम क्वालिटी आहेत आणि खरंच साडी ही सुंदर आहेत आणि विशेष म्हणजे रेंज ही खूपच कमी आहे. तर नक्कीच तुम्हाला जर ही फ्लावर पैठणी आवडली असेल तर ऑर्डर करू शकता. यामध्येही भरपूर असे कलर्स तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करा आणि साडी ऑर्डर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.